या व्हिडिओमध्ये जगातील सर्वश्रेष्ठ सांगितलेले आहेत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उलटसुलट अक्षरापासून उत्तर आहेत. तर जगातील म्हणजेच सर्वात मोठा कालवा कोठे आहे? सर्वात मोठा कालवा, हिंट म्हणून उलटसुलट अक्षर दिलेले आहेत, ते ओळखायचं आहे आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वात मोठा कालवा, उलटसुलट अक्षर आहेत बघा, वेसूझ आपण ओळखायचा आहे. सर्वात मोठा कालवा मी तुम्हाला उलटसुलट अक्षर दिलेलं आहे, त्यातून ओळखायचं आहे. आता पुढे आहे सर्वात मोठा पक्षी, उलटसुलट अक्षर दिलेलं आहे, उत्तर मी ते ओळखायचं आहे. सर्वात मोठा पक्षी कोणता आहे जगातला? तर काही अक्षरे आहेत उलटसुलट अक्षरे. हाशमृग, हाशमृग, तर याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा. सर्वात उंच प्राणी, सर्वात उंच प्राणी, जगातील सर्वात उंच प्राणी कोणता? तर उलटसुलट अक्षर आहेत आणि ओळखा पाहू, डोके चालवा. फराजी, सर्वात उंच प्राणी सांगितलेला आहे फराजी. याचं योग्य उत्तर आपण कमेंटमध्ये लिहायचं आहे. पुढे आहे सर्वात मोठा दिवस, सर्वात मोठा दिवस, तर उलटसुलट अक्षर आहेत न जू क स व्ही ए, तर याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा. म्हणजे सर्वात मोठा कालवा वेसूज, म्हणजेच त्याचं योग्य उत्तर पहा, सुवेज कालवा आहे सर्वात मोठा कालवा सुवेज. सर्वात मोठा पक्षी आहे शहामृग. सर्वात उंच प्राणी आहे जिराफ आणि सर्वात मोठा दिवस आहे एकवीस जून. धन्यवाद.